हाय, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे असे ऑर्गनायझर जे दोनशेच्या आत आहेत तरी सुद्धा खूप जास्त युजफुल आहेत, जे प्रत्येकीकडे असलेच पाहिजे तुमची लाईफ नीट, इझी आणि अगदी ऑर्गनाइज ठेवण्यासाठी. चला तर मग होल व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? चला तर मग तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आजच्या एका नवीन हॉल व्हिडिओमध्ये. आणि आजचा हॉल व्हिडिओ खूप जास्त सुंदर आणि खूप जास्त लो बजेट असणार आहे, because मी नेहमी तुमच्यासोबत साड्या, ब्लाउजेस, ज्वेलरी, वेगवेगळ्या गोष्टी शेअर करत असते आणि त्या ज्वेलरी, साड्या आणि कपडे जे काही असेल ते ऑर्गनाईज करण्यासाठी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. दोनशेच्या आत असणारे सगळ्या प्रकारचे ऑर्गनायझर जे मस्ट have आहेत, प्रत्येकीकडे असलंच पाहिजे. तुमचं लाईफ अगदी इझी, क्लीन आणि ऑर्गनाईज ठेवण्यासाठी ऑर्गनायझर खूप जास्त महत्त्वाचे आहेत मला असं वाटतं. तर सुरुवात करूया माझ्या फेवरेट ऑर्गनायझरपासून, जे तुमचंही फेवरेट होणार आहे. तर मैत्रिणींनो, पहिलं ऑर्गनायझर हे आहे जे अगदी दीडशे रुपयाच्या आत आहे. एकशे एकोणपन्नास रुपयाचं हे ऑर्गनायझर आहे आणि हे तुमच्या बॅगेत खूप सारी जागा, तुमचा वेळ आणि तुमची जी हातातली एक्स्ट्राची बॅग असते ना ते वाचवतं. ते कसं, तर हे ऑर्गनायझर ऑल इन वन आहे. अगदी छोटासा हा असा बाउल पाऊच दिसतो आपल्याला, क्वालिटी एकदम प्रीमियम आहे, पण याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट तुम्ही ठेवू शकता. आणि ते कसं ऑर्गनाईज केलंय ना मी ते हे साईडला इथं क्लिप शो करेल प्रत्येक ऑर्गनाईजच्या यूजची किंवा फोटोची, ते तुम्हाला कळून जाईल. तर हे असं ऑर्गनायझर आहे ना की याच्यात तुम्ही ज्वेलरी, तुमचे सेल्फ केअर प्रोडक्ट असतील, तुमचे टॉयलेटरीज असतील किंवा मग तुमच्या बँगल्स असतील, ज्याला आपण एक वेगळा बॉक्स नेहमी कॅरी करतो, त्या सगळ्या गोष्टी तुमच्या या ऑर्गनायझरमध्ये बसतील. असं हे मल्टीयूज ऑर्गनायझर आहे. तर हे बघा, इथे सगळे तुमचे, इथे एक मोठा कप्पा आहे ज्यात तुम्ही सगळे परफ्यूम, जे तुमचं मॉइश्चरायझर, सनस्क्रीन, इथे पण तुमचे पेन्सिल वगैरे, काजळ पेन्सिल वगैरे असतील, किंवा इथे छोटे छोटे हे तीन पाऊच आहेत. त्याच्यानंतर इथे ट्रान्सपरंट चार पाऊच दिलेत त्यांनी. हे बघ, हे दोन आहेत, म्हणजे याच्यात तुमची ज्वेलरी वेगळी वेगळी ठेवू शकता. आणि बँगल्स, ज्या बँगल्सचे पण असं मोठे मोठे दोन कप्पे दिले ज्याच्यामध्ये तुमच्या दोन अडीच डझन बँगल्स कशाही मावतील. आणि असं उंच होतं, तुम्हाला साईडला दिसेलच कसं ते. पण याच्याने काय होतं माहिती का, आपण जे वेगवेगळे बॉक्स तयार करतो ना बँगल्ससाठी, ज्वेलरीसाठी, कॉस्मेटिकसाठी, ते करायची गरज पडत नाही. ह्या एकाच बॅगेमध्ये जर तुम्हाला लग्नाला जायचं असेल, कुठे ट्रॅव्हल करायचं असेल ना, तर ह्या एका बॅगेत तुमचं सगळं सामान इझी मावेल. आणि अगदी तुमच्या ट्रॅव्हल बॅगेच्या छोट्याशा कोपऱ्यामध्ये पाऊच सुद्धा बसेल, म्हणजे एक्स्ट्राची बॅग तयार करायची गरज तुम्हाला पडणार नाही. दीडशे रुपयाला खूप काही महाग नाहीये, पण हे प्रत्येकीच्या खूप गरजेची वस्तू आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे असलीच पाहिजे. त्याच्यानंतरचं दुसरं बघूयात, बँगल्सचं ऑर्गनायझर आहे. सगळे नक्की बघा शेवटपर्यंत, खरंच सांगते सगळे दोनशेच्या आत आहेत. अगदी दोनशे पर्यंत पण भेटत नाही, एखादं पोहोचलं तर पोहोचलं, पण इतक्या कामाच्या वस्तू आहेत ना, तुमचं वॉर्डरोब नीट आणि क्लीन ठेवायला खूप मदत करतात.
दुसरं आहे हे, हे पण मला ना खूप आवडलं. हे माझ्याकडनं काल पडलं आणि थोडं ब्रेक झालं. तर हे बघा, हे आहे बँगल्सचं ऑर्गनायझर. बाहेर जर आपण बांगड्या स्टोनच्या किंवा आपला जो चुडा वगैरे ठेवतो ना, तर डस्ट बसून त्याची शाईन जाते आणि असं काळपट दिसायला लागतात. त्याच्यापेक्षा जर असं बँगल्सच्या बॉक्समध्ये जर आपण ठेवलं ना, ते एकदम तुमच्या बांगड्या सेफ राहतील आणि मस्त चमचमीत राहतील आणि दिसायलाही छान दिसेल आणि एका ठिकाणी राहतील, फुटणार तुटणार नाही काचेच्या असल्या तर. आणि मस्त अशा एका साईडला वॉर्डरोबमध्ये एका कोपऱ्याला बॉक्स ठेवला ना का मेस पण होणार नाही. त्याच्यामुळे खूप जास्त सुंदर हे ऑर्गनायझर आहे बँगल्सचं. अशा स्टिक ओ निघतात ह्या आणि आपण टाकू शकतो याच्यात. याचा पण यूज मी साईडला करून दाखवलाय, सगळ्या क्लिप्स साईडला शो करेल. हे पण काहीतरी शंभरच्या आतच असं काहीतरी आहे. सगळ्यांचे प्राइजेस मी साईडला मेन्शन करून देईन. त्याच्यानंतरचं आपण बघूया, आपले इनर असतील किंवा सॉक्स असतील, हँकीज असतील, त्याच्यासाठी हे बेस्ट प्रोडक्ट आहे. त्याचा यूज कसा केला आहे ना, तुम्हाला साईडला त्याचं पिक्चर दाखवेलच मी. खूप जास्त सुंदर आहे हे. तर हे बघा, तुम्ही वॉर्डरोबमध्ये हे असं टांगू शकता. तर बघा, हे प्रत्येकाचे सेपरेट पॉकेट आहे आणि इथं असं लांबवाला पॉकेट आहे, म्हणजे इथं तुमच्या आपल्या ज्या इनर वगैरे असतात ना, ते इथे बघा हे सॉक्स वगैरे ठेवू शकता तुम्ही लहान मुलांचे. हा एक मोठा कप, हे तीन कप, हे सगळे सॉक्स आणि लहान पोरांच्या पॅन्टीज असतील किंवा आपले जी गोष्टी असतात ना बारीक सारीक, तुम्ही असं टांगलं वॉर्डरोबमध्ये एका साईडला की खूप सारे कप्पे आहेत त्याला. तुम्ही बघू शकता तीन तीन सात नऊ तीन पाच अठरा अठरा एकोणावीस कप्पे आहेत आणि ह्या साईडने जरा मोठे आहेत. म्हणजे बघा हे आपल्या, म्हणजे हे प्रत्येकाच्या खूप इझी गोष्टी आपल्याला सापडतील. तुम्ही याच्यात काहीही स्टोअर करून ठेवू शकता. इतकं सुंदर आहे ना हे, आणि क्वालिटी इतकी हेवी भेटली याची, इतक्या कमी प्राइजेसमध्ये एक नंबर क्वालिटी रिसीव्ह झाली, खूप सुंदर आहे. तर हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता, हे एक मस्ट have product आहे. त्याच्यानंतरचं आपण बघूयात, अशाच टाईपचं आहे पण ते आहे ज्वेलरीसाठी. हे ऑर्गनायझर ना मला पर्सनली खूप आवडलं, कारण आपण ना वेगवेगळ्या बॉक्सेसमध्ये ज्वेलरी ऑर्गनाईज करून ठेवतो. एक नेक पीस कुठे, एक चेन कुठे, एक मंगळसूत्र, एक कानातलं सापडतं तर कधी सापडत नाही, असं बऱ्याच जणींचं होतं. कारण आपण घरात प्रत्येक कानाकोपऱ्यात लक्ष देऊ शकत नाही, स्वतःच्या गोष्टींकडे तर मुळात आपलं खूप जास्त दुर्लक्ष होतं. तर हे ना खूप भारी आहे. का माहिती का, याच्यात ना तुम्ही हे बघा, याच्यात असे हे हे दिलेले आहेत, वॅकलोर दिले आहेत, आणि हे तुम्ही इथे ना तुमचे प्रत्येक जे मंगळसूत्र असतील, नेकलेस असतील, ते सगळे याच्यात हँग करून ठेवू शकता. याचा पण फोटो साईडला शो करेल मी. हे पहा, वेगवेगळे सगळे नेक पीस तुम्ही ह्या साईडला ठेवू शकता आणि ह्या साईडला आहे ना असे कप्पे आहेत दिलेले. हे बघा, याच्यात तुम्ही तुमच्या सगळ्या इयरिंग्स, तुमच्या रिंग्स, ब्रेसलेट, घड्याळ जे काही असेल ना ते सगळं याच्यात ठेवू शकता. म्हणजे काय होईल ना, अगदी शो राहील तुमच्या समोर, तुम्ही असं टांगलेलं राहील, तुम्हाला जे घालायचं ना ते पटकन तिथून तुम्हाला दिसेल, महत्वाचं म्हणजे, आणि तुम्ही पटकन घेऊन आणि ते वेअर करू शकतात. इतकं इझी आहे हे, म्हणजे खूप लाईफ इझी करणाऱ्या गोष्टी आहेत ह्या. खूप म्हणजे ना आधी इतकं नव्हतं सगळं भेटायचं, पण आता इतकं सगळं भेटायला लागलंय आणि ते पण इतक्या कमी किमतीत आहेत ना, त्याच्यामुळे इझी आपण अफोर्ड करू शकतो, प्रत्येक जण अफोर्ड करू शकते. इव्हन तुमच्याकडे वॉर्डरोब नसेल ना तर तुम्ही ते असं एकमेकात अडकवून असं फोल्ड करून जरी ठेवून दिलं ना तर तुमची ज्वेलरी एकदम सेफ आणि सुरक्षित राहील. एका कोपऱ्याला टाकून दिलं तरी तिला काहीच होणार नाही. क्वालिटी एक नंबर आहे, असं फाटण्यासारखी क्वालिटी नाही, खूप हेवी क्वालिटी आहे. सो हे पण एकदम मस्त आहे, खरंच सांगते, खूप सुंदर आहे, बिनधास्त घ्या तुम्ही. त्याच्यानंतरच बघूयात आपण साडीचे कवर. हे कॉटनचे साडी कवर आहेत आणि हे साडी कवर आहे ना सगळीकडे असले पाहिजे. प्लास्टिकचे जे कवर असतात ना ते मोस्टली काय होतात, एकमेकावरून सटकतात आणि सगळ्यात बॅड म्हणजे त्याचं काय असतं माहिती आहे, खूप लवकर फाटतात ते, इतके इझिली फाटतात ना भयंकर, म्हणजे त्याच्यात आपण घातलेला पैसा म्हणजे डायरेक्ट वेस्ट आहे. तसे हे नाही आहे, ते कॉटनचे आता नवीन आलेले आहेत. हे बघा, खूप जास्त सुंदर, आपल्या साड्या सेफ राहतात, एकमेकावर ठेवल्या तरी सटकत नाही, कलर्स पण त्यांचे एकमेकाला लागत नाही, डस्ट फ्री राहतात आणि खाली त्याला अशी नेट आहे ज्याच्यामुळे आपल्याला ना कोणती साडी आहे कोणता कलर ते याच्यात पटकन दिसतं, कळतं आपल्याला घ्यायला. आणि सिंगल सिंगल साडी आपण याच्यात ऑर्गनाईज करू करू शकतो. खादी टाईप असं कॉटनचा कपडा आहे याचा आणि हा दहाचा पॅक आहे. खूप जास्त सुंदर.
पडलेले मी हे.
हळदी कुंकवाचा वाणचा व्हिडिओ केला ना त्याच्यात पण हे दाखवलेले, कारण हे खरंच खूप गरजेची वस्तू आहे प्रत्येक महिलेची. आपल्या खूप महाग महाग साड्या असतात, त्या साडीना असंच ठेवण्यात आणि वॉर्डरोब तुमचं किती पॅक असतं ना त्याच्यात डस्ट जातेच जाते शंभर टक्के. तर ते डस्ट मध्ये साड्या खराब होण्यापेक्षा असं सिंगल सिंगल आपण साड्या याच्यात ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. खूप जास्त सुंदर आणि मस्त आहे हे, हे सुद्धा असलं पाहिजे तुमच्याकडे आणि खरंच खूप जास्त अफोर्डेबल वस्तू आहेत ह्या. त्याच्यानंतरचं आपण बघूयात हे, तर ह्या बॅग्स आहेत. जेव्हा तुम्ही कधी ट्रॅव्हल करतो आपण तर आपल्याला अशा बॅगची गरज पडते. आपल्याकडे टॉयलेटरीज असतील, आपली कटलरी असेल किंवा मग आपलं कॉस्मेटिक्सचं प्रोडक्ट असेल, हे वॉटरप्रूफ मस्त अशा बॅग आहेत आणि तीन बॅग्सचा हा कॉम्बो आहे, हा सुद्धा दोनशेच्या आतच आहे. तर ही एक आहे मीडियम साईज, त्याच्यानंतर ही आहे लहान साईज आणि ही आहे मोठी साईज. याचा पण साईडला मी व्हिडिओ दाखवेल तुम्हाला मी कसं केलंय ते. खूप छान प्रीमियम क्वालिटी आहे तिघींची. जेव्हा आपण ट्रॅव्हल करतो ना तर वेगवेगळ्या गोष्टी आपण वेगवेगळ्या बॅगमध्ये ठेवू शकतो, त्याच्यामुळे ह्या खूप सोप्या पडतात. आपले म्हणजे पर्सनल गोष्टी पण असतात, तर आपण हे एक एकात ठेवून आणि बॅगेत ठेवलं ना की इझी होतं आपल्याला वस्तू कॅरी करायला आणि पटकन सापडतात सुद्धा. सो हे सुद्धा खूप छान प्रोडक्ट. नेक्स्ट आपण बघूयात, हे तर एकदम माझ्यासाठी तर अनएक्सपेक्टेड होतं, म्हणजे असं काहीतरी असू शकतं. आपल्याकडे स्लिंग बॅग भरपूर असतात, एक दोन तीन चारने मन नाही भरत, प्रत्येकीकडे असतात. तर हे बॅग्सचं ऑर्गनायझर आहे, याचा पण यूज मी साईडला दाखवेल. तर इथे हे बघा, अशी याला इकडून तीन आणि इकडून तीन कप्पे आहेत, म्हणजे तुम्ही काय करू शकता, एका हँगरवरती सगळ्या ठिकाणी तुमच्या बॅग्स टांगण्यापेक्षा हेच हँगर एका ठिकाणी टांगा आणि ह्या हँगरमध्ये तुमचे सगळे पाउचेस, तुमच्या हँडबॅग्स वगैरे सगळे याच्यात ठेवू शकता. म्हणजे जवळजवळ इकडून तीन तिकडून तीन सहा मोठ्या मोठ्या बॅग्स याच्यामध्ये बसतील. प्लस जर तुमचे पाउचेस वगैरे असतील तर ते सुद्धा याच्यात बसतील. पण इथे आरामशीर राहतं, ते इझी ठेवता येतं आपल्याला, असं टांगून द्यायचं मस्त. खूप सुंदर आहे हे पण. तुमच्याकडे जर बॅग्सचं कलेक्शन असेल ना तर हे बेस्ट ऑर्गनायझर आहे तुमच्या बॅग्ससाठी, खूप छान आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं सगळे प्रोडक्ट हे एकशे नव्याण्णवच्या आतच आहेत, त्याच्यामुळे प्राइसचं टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. लिंक सगळ्यांच्या मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली देणार आहे, सर्व प्रोडक्टची एकच लिंक, त्या लिंकवर क्लिक केलं ना की सगळे प्रोडक्ट तुमच्या समोर ओपन होतात. आज माझ्या घशाला थोडा प्रॉब्लेम येतोय का काय माहिती, सो समजून. आणि नेक्स्ट आहे हे हे ज्वेलरीचे पाउचेस आहेत. मला एवढं काही म्हणजे विशेष याच्यात वाटलं नाही, पण कोणाकोणाला सेपरेट सेपरेट गोष्टी ठेवायला आवडतं, सो त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे. दहाचा पॅक आहे, खूप जास्त महाग नाहीये. या प्रत्येक पाउचमध्ये तुम्ही सेपरेटली तुमचं प्रत्येक ज्वेलरी सेपरेटली ऑर्गनाईज करू शकता. इतके सुंदर आहेत हे, छोटे छोटे आहेत. पण मला ना कसं आहे माहिती का, जे फर्स्ट वाला ऑर्गनायझर मी तुम्हाला दाखवलं ना, मला ते खूप आवडलं. का माहिती का, कुठे जायचं असलं ना तर कॅरी करायला खूप इझी ते, त्याच्यामुळे ते मला बेस्ट वाटलं. असं सेप-, इतकं सेपरेट सेपरेट असा गुंता करण्यापेक्षा ना ते छान वाटलं. पण तुम्हाला, तुम्हाला जर सेपरेटली प्रत्येक गोष्ट ऑर्गनाईज करून किंवा स्टोअर करून ठेवायची असेल ना तर त्याच्यासाठी हे पाउचेस तुमच्यासाठी बेस्ट आहेत. तर हा दहाचा पॅक आहे, तर हा पण सुद्धा तुम्ही, हा सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. सगळ्यांच्या लिंक्स डिस्क्रिप्शन मध्ये आहेत. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता बघूयात शेवटचं मोस्ट युजफुल असं ऑर्गनायझर्स. तर हे आहेत मोठे मोठे स्टोरेज ऑर्गनायझर्स. तर हे पण सहाचा पॅक आलेला आहे, सहाचा पॅक मागवला होता मी. तर हे सहा आहेत, मी आता एकच काढते तुम्हाला दाखवण्यासाठी. ओके, तर हे बघा, हे ना खूप जास्त कामात येतात. कशासाठी माहिती का, ब्लँकेट स्टोअर करण्यासाठी किंवा जे सीझनल कपडे असतात ना ते स्टोअर करण्यासाठी. वॉर्डरोब याच्याने ना खूप नीट आणि व्यवस्थित राहतं. माझ्याकडे स्वतः मी ते यूज करते. ज्या साड्या आपण खूप कधीतरी यूज करतो किंवा आता त्या खूप वापरून झाल्या आणि आपल्याला साईडला ठेवायच्या, त्या स्टोअर करण्यासाठी, लहान मुलांचे कपडे स्टोअर करण्यासाठी याच्यात ना ॲट अ टाइम आठ ते नऊ साड्या आरामशीर मावतात. आणि तुम्ही काय काय ठेवताय ना ते इथे ट्रान्सपरंट याच्यातून आपल्याला दिसतं. त्याला असे दोघं साईडने चेन आहे, दोघं साईडने म्हणजे दोन चेन्स येतात त्याला. हे असं त्याचं पण साईडला मी दाखवेल तुम्हाला व्हिडिओ. हे खूप जास्त कामाचं आहे. आणि महत्वाचं म्हणजे माणसांचे जे एक्स्ट्राचे कपडे असतात, एक्स्ट्राच्या गोष्टी असतात ना, ते स्टोअर करण्यासाठी याच्यामध्ये स्टोअर करून आपण जर बेडमध्ये पण ठेवून दिलं ना आपल्या स्टोअरच्या जे बेडच्या खाली स्टोअर असतं त्याच्यात, तर व्यवस्थित पण दिसतं, कपडे पण चांगले राहतात, म्हणजे डस्ट लागत नाही कपड्यांना. आणि तो तसं दिवाणमध्ये किंवा आपण कपाटात ठेवल्यावर जे ठेवणीच्या गोष्टी असतात दिवाण वगैरे मध्ये जर ठेवल्या आपण तर त्याला ती दिवाणचा स्मेल लागतो. तर त्या गोष्टींसाठी ना हे ऑर्गनायझर खूप छान आहेत, खूप स्वस्त आहेत. हे सहाचा पॅक होतो आणि सहा पाउचेस खूप होतात आपल्याला घरातल्या बऱ्याचशा गोष्टी ऑर्गनाईज करायला. तर हे सुद्धा तुम्ही बिनधास्त घ्या, हे मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन.
तर मैत्रिणी
हे सगळे ऑर्गनायझर्स होते, तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्ही मला सजेस्ट करू शकता की मी अजून तुमच्यासोबत काय काय शेअर करू ते. तर चला तर मग भेटूयात पुन्हा एका नवीन होल व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.